यावर्षीचा बिग बॉस मराठी जे आहे जवळपास आता संपतच आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तर तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडला असेल की यावर्षीच्या बिग बॉससाठी जो जिंकणारा व्यक्ती आहे, जो जिंकणारा विनर आहे, त्याला किती रुपयांचं बक्षीस जे आहे ते मिळणार आहे. तर त्याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर बघा, यावर्षीचं बिग बॉस जे आहे खूप चांगल्या प्रकारे पार पडलं, खूप साऱ्या गोष्टी घडल्या, खूप नवीन सदस्य आले, परत खूप साऱ्या गोष्टी घडल्या, म्हणजे सूरज चव्हाण यांच्या गोष्टी गाजल्या. आता शेवटचा आठवडा जवळपास बाकी आहे आणि सहा ऑक्टोबरला काहीतरी फिनाले याचं होणार आहे. पाच कंटेस्टंट आता उरलेले आहेत, सूरज चव्हाण आहेत, वर्षा उसगावकर आहेत, असे बरेच काही आता पाच टोटल कंटेस्टंट जे आहेत ते उरलेले आहेत. आणि मी एक आर्टिकल वाचलं ज्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की हा जो सीझन आहे त्यासाठी जो पण विनर असेल, जो पण जिंकेल त्याला जवळपास फायनली पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस रोख रक्कम जी आहे ती भेटणार आहे. होय मित्रांनो, पंचवीस लाख रुपये जो जिंकेल त्याला या बिग बॉससाठी जे आहे रोख रक्कम भेटणार आहे, जे की खूप मोठा अमाऊंट आहे मी असं म्हणेल. मला तरीही आता वाटतं की जो पण जिंकेल त्याच्यासाठी एक खूप मोठी अमाऊंट असेल. तर तुमच्या मते हे जे सीझन आहे कोण जिंकू शकतो कोण नाही, तुम्ही मला नक्की तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.